खरं तर आजचा योग हा अतिशय दूध शर्करा योग म्हटलं तर काही वेगळं ठरणार नाही. खरं तर हा प्रवेशाचा जो सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय, तो जर सोहळा एक चार सहा महिन्यापूर्वी झाला असता तर आजची परिस्थिती ही वेगळी दिसली असती. सिटिंग एम एल ए म्हणून महायुतीमधून सरांना त्या ठिकाणी तिकीट बसलं असतं आणि या हिंदुत्वाच्या लाटेमध्ये, लाडक्या बहिणीच्या लाटेमध्ये, शेतकरी पी एम सन्मान निधीच्या लाटेमध्ये आज सन्माननीय संजयजी जगताप सर आपल्याला सिटिंग एम एल ए म्हणूनच त्या ठिकाणी दिसले असते. परंतु एक योगायोगाचा भाग असतो किंवा बऱ्याचशा वेळा असं म्हटलं जातं की योग्य वेळ आल्याशिवाय काही घटना घडत नाहीत. तरी असो, आपण सर्वजण या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहात. आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे खांद्याला खांदा लावून काम करू आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार निश्चितपणे पुरंदर तालुक्यामधून निवडून देऊ आणि तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.